छत्रपती शिवाजी महाराज की. शुभ सकाळ मित्रांनो. आज आम्ही निघालेलो आहोत गणपतीपुळेला. आत्ता आहोत आम्ही माणगावला. व्लॉग सुरू केला नव्हता, आत्ता करतोय. आता आम्ही इथे थांबलेलो आहोत माणगावमध्ये. आम्ही या कारमध्ये आहोत आणि अजून एक कार आमची मागून येत आहे, तिचा वेट करत आहोत आता. दुसरी गाडी आमच्या मागून येत आहे. सकाळची वेळ आहे आणि रहदारी सुद्धा थोडी आहे रस्त्याला. माणगावमधून राजधानी किल्ले रायगडवर जाण्यासाठी प्रवेशद्वार आहे, तो हा आहे. आमच्यासोबत प्रणालीचे मामे भाऊ आणि त्यांची फॅमिली आहे आणि दुसऱ्या गाडीमध्ये त्यांच्याच दोन बहिणींची फॅमिली आहे आणि दोन छोटी मुलं सुद्धा. महाडला जाताना डोंगरांमध्ये लेण्या दिसतात, त्या आहेत गंधारपल्ले बुद्ध लेण्या. खूप सुंदर अशा लेण्या आहेत. सकाळी लवकर निघलो होतो म्हणून आम्ही इथे नाश्त्यासाठी थांबलो. नाश्ता पाणी झालेला आहे, आता आम्ही निघतो पुढच्या प्रवासाला. आता आम्ही पुढे जाणार आहोत डेरवणला. हायवेला गाड्यांची रहदारी कमी होती, त्यामुळे आम्ही जास्त अंतर कमी वेळातच पार करत होतो. रस्ते चांगले होते, पण पुढे काही ठिकाणी खराब सुद्धा होते. फायनली बराच अंतर पार करून आम्ही पोहोचलो डेरवणला.
शिवाजी महाराज की जय.
jay shivaray मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहोत शिवसृष्टी डेरवन. हा आहे शिवसृष्टी गडाचा बाहेरचा व्ह्यू. प्रवेशद्वार दिसतोय, दोन हत्ती आहेत आणि बुरुज सुद्धा आहेत. आता आम्ही प्रवेश करणार आहोत शिवसमर्थ गड. आतमध्ये जाऊन बघूया. आता आम्ही आतमध्ये प्रवेश करत आहोत आणि बघूया आतमध्ये शिवाजी महाराजांच्या काळातले काही दृश्य मूर्ती स्वरूपात. jay shivaray. इथे आपण पाहू शकता शिवाजी महाराज आणि जिजामाता. हे दृश्य आहे आरमारची स्थापना करताना शिवाजी महाराज. पुढील दृश्य आहे बाल शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव सोहळा, शिवनेरीगड. पावनखिंड लढवताना धारातीर्थी पडलेले वीर बाजीप्रभू देशपांडे.
छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा, किल्ले रायगड. सुरतेची लूट. कोंढाणा किल्ला स्वराज्यात हवाच असे सांगताना जिजामाता. स्वराज्याविषयी चर्चा करताना शिवाजी महाराज. सौभाग्याची लेणी तिलक. रोहिडेश्वर मंदिरात स्वराज्याची शपथ. नेताजी पालकर यांचा शुद्धीकरण संस्कार. समोर आहे शिवाजी महाराज तलवारीने शाहिस्ते खानाच्या हाताची बोटे छाटताना. रायगड किल्ल्याचे काम पाहताना रामदास स्वामी आणि शिवाजी महाराज. इथे दृश्य आहे अफजल खानाचा वध. छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
गडाच्या तटबंदीवर तसेच खाली मावळे उभे आहेत, जणू काही ते खरंच उभे आहेत असं वाटतंय. इथे आल्यावर खरंच आपण शिवाजी महाराजांच्या काळात आलोय असं वाटतं. काही वेळातच आम्हाला निघायचं होतं, मग थोडे सगळ्यांनी फोटोशूट करून घेतले. श्रेय जास्त एक्सायटेड होता. आता आपण त्याला विचारूया, तुला का- कसं वाटतंय, कसं वाटलं तुला?
जय
वा वा वा. छत्रपती शिवाजी महाराज की. खूपच सुंदर कलाकृती होती आणि श्रेय पण खूप खुश होता, कारण तो एक शिवभक्त आहे आणि तो खूप खुश आहे. आता आम्ही पुढच्या प्रवासाला निघतोय. बाय. आता आम्ही आलेलो आहोत आरे वारे बीच, गणपतीपुळे. आरे वारे बीच हा स्वच्छ आणि प्रदूषणरहित आहे असे म्हटले जाते. तर मग चला बघूया. काय म्हणतो?
उंटावर बस.
उंटावर बसत आहे. आपल्या इथे आलेला उंट, तेव्हा का नाही बसला?
कधी आलेला?
एकदा आलेला ना.
छोटा होता तेव्हा.
या बीचवर झीप लाईन सुद्धा आहे. आमच्याकडे वेळ कमी होता, त्यामुळे कोणत्याही आम्ही वॉटर स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटीज केले नाही.
ए या चला, फोटो काढताय. भिजू नकोस ना श्रेय, तुला बीचवर तिकडे आंघोळ करते, हा घाण पाणी आहे.
अरे इथे
बघ.
गणपतीपुळे
गणपतीपुळेला जाण्यासाठी रस्ता हा आरेवारे बीचच्या किनाऱ्यालगतच आहे.
इथे नाही, आपण तिकडं तिकडं ब्ल्यू पाणी आहे.
पाय भिजवायचे तिकडे, ब्लू ब्लू पाणी आहे.
शेवटी लहान मुलांनी भिजण्याचा हट्ट पूर्ण केलाच. आता आम्ही आरेवारे बीचवरून निघत आहोत गणपतीपुळेला जाण्यासाठी. आणि खरंच आरेवारे बीच हा स्वच्छ आणि प्रदूषणरहित आहे. आरेवारे बीचवर नावाप्रमाणेच वारे वाहतात. गणपतीपुळेला जाताना आरेवारे बीच व्ह्यू पॉईंटचे दृश्य खरंच मन मोहून टाकणारे होते. बऱ्याचशा गाड्या इथे फोटोशूट आणि रील्स बनवण्यासाठी थांबतात. आम्हाला जायला उशीर होत होता, तरी पण आम्ही फोटो काढण्यासाठी इथे थांबण्याचा विचार केला. गणपतीपुळेला बऱ्याचशा गाड्या जाताना दिसत होत्या. यावरून आम्हाला तिकडच्या गर्दीचा अंदाज आला होता. आम्ही रूम्स बुक केले नव्हते, त्यामुळे तिकडे जाऊन आम्हाला रूम शोधणे हा एक मोठा आव्हान होता. दिवाळीचे सुट्टीचे दिवस होते, त्यामुळे खूप गर्दी होती. पण आपण इथे काही रोज येणार नाही हा विचार करून आम्ही थांबलो आणि त्या निसर्गाचा आनंद घेतला. फोटोशूट केले, व्हिडिओ केल्या. काही वेळ थांबून आम्ही पुढचा प्रवास सुरू केला. तासभराच्या प्रवासानंतर आम्ही पोचलो गणपतीपुळेला.
या काढू फोटो.
या व्हिडिओचा दुसरा पार्ट लवकरच येईल. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटू पुढच्या पार्टमध्ये. गणपती बाप्पा मोरया.